नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून.
मिरजेत लोणी बाजारात इमारत बांधकाम सुरू असताना भिंत अंगावर कोसळून कामगाराचा मृत्यू, तर दोघे गंभीर जखमी. खानापूर विधानसभेच्या पोटनिवडणुकीची प्रशासनाकडून तयारी. दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांचे चिरंजीव सुहास बाबर यांच्या नावाची चर्चा. आणि दादागिरी चालते ना गद्दारी, टायगर अभी जिंदा है. जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या पोस्टरच्या माध्यमातून थेट अजितदादा पवारांवर जयंत पाटील समर्थकांचा निशाणा.